माझे मत देशहितासाठीच या कार्यक्रमाला श्रोत्यांकडून दणदणीत प्रतिसाद. असेच कार्यक्रम संपूर्ण महाराष्ट्रात राबवावेत असे सुचविले. नाशिक, तीन सप्टेंबर दोन हजार चोवीस. भारतीय जनता पार्टीच्या बुद्धिजीवी प्रकोष्ठ नाशिक शाखेच्या वतीने तीन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी एक विशेष कार्यक्रम आयोजित केला गेला. या कार्यक्रमात प्रमुख वक्ते म्हणून सुप्रसिद्ध पत्रकार आणि यूट्यूबर सुशील कुलकर्णी यांनी माझे मत देशहितासाठीच या विषयावर भाषण केले. कार्यक्रमाचे मुख्य अतिथी म्हणून प्रसिद्ध उद्योगपती आणि सी आय आयचे राष्ट्रीय पदाधिकारी श्री सुधीर मुतालिक उपस्थित होते. कार्यक्रमाला मिळालेला उत्स्फूर्त प्रतिसाद आणि भरलेले प्रेक्षागृह यामुळे हा कार्यक्रम मोठा यशस्वी ठरला. मुख्य म्हणजे या कार्यक्रमाचे नियोजन अवघ्या सात दिवसात पूर्ण केले गेले. सुशील कुलकर्णी यांनी भाजप शिवसेना सरकारच्या निर्णयांवर प्रगल्भ विचार मांडले आणि हेही सांगितले की भाजप समर्थकांनी आपल्या नेत्यांच्या कठीण राजकीय निर्णयांमध्ये पूर्ण समर्थन करणे आवश्यक आहे. त्यांनी सध्याच्या भाजप आणि शिवसेना सरकारने महाराष्ट्रात निर्माण केलेल्या जलदगतीच्या महामार्ग आणि इतर विकास कामांची प्रशंसा केली. सुशील कुलकर्णी यांनी सांगितले की आपल्याला विचारवंत समजणाऱ्यांनी स्वतःच्या नेत्यांच्या निर्णयावर अस्वीकृती दर्शवून आपल्याच नेत्यांवर अविश्वास दाखवणे बंद केले पाहिजे. आपले विरोधक त्यांच्या नेत्यांना पूर्णपणे समर्थन देतात आणि त्यांच्या पाठीशी उभे राहतात. पुढे ते असेही म्हणाले की भारतीय जनता पक्षाने राज्यभर असे अधिकाधिक कार्यक्रम आयोजित करावेत, जेणेकरून पक्षाचे विचारवंत आणि समर्थक यांच्यातील संवाद अधिक सशक्त होईल. या कार्यक्रमात लक्ष्मण सवाजी, प्रशांत जाधव, प्रदीप पेशकार, सुनील फरांदे, डॉक्टर ॲडव्होकेट श्रीधर व्यवहारे, Pravin Joshi, Kaushal Wakharkar, Nomit Godbole, doctor Saikhedkar, doctor Sunila Saikhedkar, Rajendra Upasani, Pravin Naik, Sunil Farande, Pradeep Peshkar, Pradeep Pawar, Govind Borse, Vishwas Parnerkar, Shantanu Deshpande, Milind Kulkarni आणि अन्य मान्यवर व स्वयंसेवक उपस्थित होते.
नाही, खरं तर अं, बुद्धिजीवींचा एकत्रित येऊन संवाद होणं आणि सगळ्यात मोठी गोष्ट आहे त्याविषयीच्या ज्या चर्चा, प्रवाद ज्या सगळ्या सुरू असतात त्यावर स्वतःच्या मताचं स्पष्टीकरण होणं, शंकांचं निराकरण होणं यासाठीची एक सततची प्रक्रिया चालू राहिली पाहिजे आणि ती प्रक्रिया चालू आहे याचा आनंद आहे. ती प्रक्रिया सुरू होते आहे, लोक बोलतायत, आपल्या शंकांचं निराकरण करून घेत आहेत. ही नाशिकपासून सुरू झालेली प्रक्रिया संपूर्ण महाराष्ट्रात झाली पाहिजे.
कारण नॅरेटिव्हच्या लढाईमध्ये ज्या स्वरूपात खोट्या गोष्टी पसरवून अक्षरशः मतविभागणी करणे आणि राजकारणाचा खेळखंडोबा करण्याची प्रक्रिया जी सुरू आहे, रोज सकाळी उठायचं, नऊचा भोंगा लावायचा आणि त्या भोंग्यातून रोज दोन गोष्टी खोट्या महाराष्ट्रासमोर सांगायच्या, त्या सगळ्या खोट्या गोष्टीचं चिरफाड होणं आवश्यक आहे आणि त्यासाठीच्या अशा कार्यक्रमांना लोकांनी येणं सुद्धा आवश्यक आहे. या कार्यक्रमाकडे खूप सकारात्मक अर्थाने आपण बघूया आणि असे कार्यक्रम महाराष्ट्रभर व्हावेत अशी अपेक्षा ठेवतो.
नाशिकच्या भारतीय जनता पार्टी बुद्धिजीवी प्रकोष्ठतर्फे आजचा हा कार्यक्रम आपण आयोजित केलेला होता. या कार्यक्रमासाठी आलेले सुशीलजी कुलकर्णी यांनी अत्यंत चांगल्या रीते आणि प्रखर आपले स्पष्टपणे आपले मत मांडलेले आहे. या कार्यक्रमातून संपूर्ण हिंदू समाजाने कमीत कमी जागृत होऊन जास्तीत जास्त मतदान कसे करता येईल याच्यावरती लक्ष द्यावे, आपले वैयक्तिक कार्यक्रम बाजूला ठेवावे, आपले दूर असलेले नातेवाईक त्यांना मतदानासाठी बोलवावे हे सगळ्यांना सांगितले आहे. जात पात सगळ्यांनी विसरावी आणि हिंदू फक्त एवढं बघूनच आपण मतदान करावं असं आवाहन सगळ्यांना केलेलं आहे. आम्ही पण नाशिक महानगरच्या वतीने आवाहन करतो की येणाऱ्या विधानसभेच्या इलेक्शनमध्ये आपण सर्वांनी एकत्रितरित्या येऊन जास्तीत जास्त मतदान करूया असं आवाहन सगळ्यांना करतो. धन्यवाद. Thank you.
कार्यक्रमाला प्रतिसाद दिल्याबद्दल.
आपण सर्वांनी या कार्यक्रमाला प्रतिसाद दिल्याबद्दल आपले खूप खूप धन्यवाद. Thank you very much.
आणण्यासाठीची प्रक्रिया सुरू करावी लागते, म्हणून एकाने त्याचं मी काल अभिनंदन केलं. कोर्टाची नोटीस येऊन चौकशीला साक्षीसाठी बोलावल्याबद्दल अभिनंदन करणारा मी पहिला होतो आणि स्वीकारणाराही तो पहिला होता. म्हणजे कोर्टाची नोटीस गेली त्याला, तपास यंत्रणांची नोटीस गेली की तुम्ही फार बडबड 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 करताय, तुम्ही केलेली बडबड खोटी आहे असं आम्हाला वाटतंय, खरी असेल तर पुरावे द्या. आणि आता तो लवकरच जाईल, आपले पुरावे देईल आणि ते दिल्यावर मग त्याच्यावर चर्चा सुरू होईल. एक लक्षात ठेवा, आपला कायदा फार मस्त आहे. तो महिना दोन महिन्याच्या आत वर कुणाला आत ठेवू शकत नाही, ठेवावंच वाटत नाही कायद्याला. समुद्रन कायदा सारखे काही वेळमध्ये पुन्हा बाहेर. त्याच्यामुळे माझं घाबरणं बंद झालंय. पहिले पहिले मी घाबरायचो, धरून नेलं तर पुन्हा किती दिवस मध्ये की. आता संजय राऊत बिंजय राऊत बघून मला खात्री पटायला लागली, मॅक्झिमम शंभर दिवस, मॅक्झिमम शंभर, त्याच्यावर चिंता करायची गरज नाही आपल्याला. शंभर दिवस फक्त एवढंच करा, त्या शंभर दिवसात चॅनल अनसबस्क्राईब करू नका. बाहेर आलं तर रोजीरोटी बंद होऊन जायची हो, बाकी काय त्याच्यावर तर चाललंय आपलं.
त्यामुळे त्याची चिंता करू नका. चिंता त्याच्यावर सोडा, जो करतोय त्याच्यावर सोडा आणि तो करणार आहे. तुमच्याकडून काय अपेक्षा आहे ठाऊक आहे? अपेक्षा एवढीच आहे की ज्या दिवशी तारीख घोषित होईल त्या दिवशी कोणतंही धार्मिक पर्यटन ठरवू नका. ज्या दिवशी तारीख घोषित होईल, विदेशात राहणाऱ्या पोरापोरींना सांगा जाण्या येण्याचे पैसे नाही मिळाले हरकत नाही, पण या देशाचं ऋण फेडण्यासाठी म्हणून तुला यावं लागेल बाळा, यावंच लागेल मतदान करायला. पोरं पुण्या, मुंबईत, दिल्लीत राहत असतील तर त्यांना बोलवून घ्या. भाजपवाला बोलवेल, जायचे यायचे पैसे देईल अशा अपेक्षा ठेवू नका, कारण भाजपवाल्यांना गरज नाही, गरज आपली आहे. हा देश उभा करायचा असेल तर आपल्या विचाराची माणसं हा देश चालवायला असलीच पाहिजे. हे ज्याला कळतं तो बुद्धिजीवी आहे. तर या प्रकोष्ठमध्ये सहभागी व्हा आणि या देशाला वाचविण्यासाठीची प्रक्रिया आजपासून सुरू करा, आत्तापासून सुरू करा. एक एक मत जमा करा. वाटलं तर याला धर्मयुद्ध म्हणा आणि हे धर्मयुद्ध जिहादच्या विरुद्ध तुम्हाला लढावं लागणार आहे. हिंदू धर्म वाचवायचा असेल, शक्तिशाली करायचा असेल तर आपल्याच माणसांना पुन्हा सत्तेत बसवणं आवश्यक आहे. हे हिंदुत्वाचं काम म्हणून करा. आणि सगळ्यात मोठी गोष्ट, कुणी ब्राह्मण असतील तर कृपया जात विसरून जा आणि स्वतःला हिंदुत्वामध्ये मर्ज करा. वनवास तेव्हाच संपेल जेव्हा तुम्ही या महानगरात समाविष्ट व्हाल. रामाची कथा जाता जाता सांगतो, शेवटची कथा ती असेल आणि तिथे माझं भाषण थांबेल. रामाचा काळ संपला होता, काम संपलं होतं, काळ बोलवायला आला होता आणि त्यावेळी काळानं प्रभू रामचंद्राच्या समोर एक अट ठेवली होती. आपण बोलत असताना आपण बोलत असताना मध्ये कुणी आलं नाही पाहिजे, आलाच तर त्याला मृत्यूदंड द्यायचा असं वचन प्रभू मला द्या, मग मी बोलायला सुरू करतो. प्रत्यक्ष काळ असल्यामुळं रामचंद्रांनी तो शब्द दिला. काळाच्या आणि रामचंद्रांच्या गप्पामध्ये व्यत्यय येऊ नये यासाठीची कठीण भिंत कोणती असेल तर ती लक्ष्मण असेल, म्हणून लक्ष्मणाला बाहेर उभं केलं. बोलणं चालू असताना महर्षी दुर्वासा तिथे आले आणि लक्ष्मणाला म्हणाले, मला रामचंद्रांना आत्ता भेटायचं आहे. लक्ष्मण म्हणाला, महर्षी मी आपली सेवा करतो, मी रामाचा छोटा भाऊच आहे, दशरथ नंदन आहे, वाटेल ती सेवा करायला तयार आहे. प्रभू रामचंद्र काही क्षणासाठी व्यस्त आहेत, ते मोकळे झाले की मी तुम्हाला त्यांच्या समक्ष नेतो किंवा त्यांना आपल्या समक्ष आणतो, कृपया वाट पहा. महर्षी दुर्वासा दुर्वासा ते म्हणले, भेटेल तर आत्ताच, नाहीतर नाही.
आणि जाता जाता लक्षात ठेव, दुर्वासा म्हणजे कोपिष्ट. बहुतेक वेळेला असे सगळे ऋषी ब्राह्मण कोपिष्ट का असतात हाच प्रश्न मला पडतो. उत्तर द्यायचं तर आत्ताच, नाही तर मतदान करणार नाही. दुर्वासाच. काय केलं देवेंद्राने? नाही करीत मतदान, जा दुर्वासाच. महर्षी दुर्वासा लक्ष्मणाला म्हणाले, लक्ष्मणा लक्षात ठेव, जर मला आत्ता भेट घालून दिली नाहीस तर या क्षणी शापाने तुझे आयुष्य अयोध्या भस्मसात करून टाकेल. ज्या क्षणी दुर्वासाचे शब्द लक्ष्मणानं ऐकले त्या क्षणी लक्ष्मण आत गेला. आत गेल्याबरोबर काळ तिथून अंतर्धान पावला आणि जाता जाता रामचंद्रांना सांगितलं, देवा लक्ष्मण मृत्यूदंड. रामानं अत्यंत हताश नजरेनं लक्ष्मणाकडे बघितलं आणि विचारलं, लक्ष्मणा काय केलंस? तुला माहित आहे मी शब्द देऊन बसलो होतो मृत्यूदंड देईल, आता मला तुला मृत्यूदंड द्यावा लागेल, तू असं का केलंस ते सांग. लक्ष्मणानं सांग हात जोडले आणि सांगितलं, देवा बंधुवर माफ करा, मी हे कृत्य केलं. मी केलं यासाठी की दुर्वासा हट्ट धरून बसले होते की भेट झालीच पाहिजे आणि नाही झाली तर अयोध्या भस्मसात करून टाकेन म्हणाले. देवा माझ्या जीवापुढे मला अयोध्या खूप महत्वाची वाटली, मी आत आलो त्यामुळे माझी अयोध्या वाचली. देवा अयोध्येला वाचवण्यासाठी लक्ष्मणाचा जीव द्यायला हरकत नाही. लक्ष्मणाने रामासोबतचे संबंध अयोध्येसाठी सोडले, राज्यासाठी सोडले. आम्ही आमच्या मनातला अहंकार सोडणार नसू आणि राज्य उभा करणार नसू तर आमच्यासारखे कृतघ्न आम्हीच. बुद्धिजीवींना एवढीच विनंती करायची आहे, कृतघ्न होऊ नका, हे राज्य वाचवा, हे देश वाचवा.
प्रकोष्ठतर्फे आपण हा आजचा कार्यक्रम अरेंज केलेला आहे. सुशीलजींना मी थोडक्यात एक आमचं बुद्धिजीवीचं थोडंसं एक सांगतो की आमच्या ग्रुपमध्ये विविध नामवंत उच्च पदस्थ वेगवेगळ्या सेक्टर्समधले असे आपण एकत्रित आणलेले आहे. त्याच्यामध्ये डॉक्टर्स आहे, ॲडव्होकेट आहे, आर्किटेक्ट्स आहे, पी एच डी होल्डर्स आहेत, सायंटिस्ट आहेत, त्याच्यानंतर प्राध्यापक आहेत, एज्युकेशनल इन्स्टिट्यूटचे पदाधिकारी आहेत, मुख्याध्यापक आहेत, प्राध्यापक आहेत आणि असे विविध स्तरातील सगळे लोक एकत्र आणून आजचा आपण हा कार्यक्रम आपण घडवलेला आहे. आणि असं कार्य आम्ही आता नुकतंच सुरू करून तुमच्या माध्यमातून आमचा हा आजचा कार्यक्रम आम्ही सुरुवात करतो आहोत. अनेक ज्येष्ठ नागरिक, अनेक विविध संस्था, औद्योगिक संस्था, औद्योगिक प्रतिनिधी असे सगळेजण यामध्ये पार्टिसिपेट राहतात, ॲक्टिव्ह आहेत आणि खूप जोराने काम करत आहेत. त्यांचं मार्गदर्शन आम्हाला सातत्याने मिळतच राहतं आहे. तर अशा ह्या माध्यमातून आम्ही विषय विविध विषयांना हात घालतोय. आजचं प्रमुख तुमचं जे भा आपण व्याख्यान जे अरेंज केलेलं आहे त्याच्या मागचा उद्देश एकच आहे की सध्या नुकतेच झालेले लोकसभेचे जे इलेक्शन्स आहेत त्याच्यामध्ये मतदारांनी दाखवलेली उदासीनता, ते बेसिकली हिंदू, तर त्या बाबतीत काय करता येईल याच्यावरती आम्ही चिंतन मंथन केलं. त्याच्यासाठी कोणाला निमंत्रित करावं, त्याच्यामध्ये सगळ्यांनी आदराने पहिल्यांदा प्रथम तुमचं नाव घेतलं आणि म्हणून आजचा हा कार्यक्रम आपण झाला. आणि या माध्यमातून आम्ही समाजामध्ये जागृती करत आहोत आणि जास्तीत जास्त मताधिक्य मिळावं आणि मतदान वाढावं यासाठी आम्ही प्रयत्नशील राहू. आजही राहू आणि उद्याही राहू, त्याची गॅरंटी देतो. असे विविध शृंखला यानंतर सुद्धा अरेंज केले जातील आणि ही सातत्याने पुढे चालू ठेवण्याची आमची इच्छा आहे.
त्यागमय जिवंत जीवन, व्यवहारी ते दावी उजळून जगतो सेवेच्या श्वासावर, होतसे पुरुषार्थ. जगती हाच खरा पुरुषार्थ, जगती हाच खरा पुरुषार्थ. जगेल अवयव का शरीराविण, घटक जगे का समाज सोडून, या तत्वाने जगतो जीवन, समाज सारा कुटुंब गणिले, सोडून या निरस्वार्थ. जगती हाच खरा पुरुषार्थ, जगती हाच खरा पुरुषार्थ.
वृत्तसंकलन विभाग, Nashik Metro News, Nashik.